नमस्कार, आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज. अहमदपूर पोलीस ठाण्यात बेवारस वाहनाचा लिलाव होणार. अहमदपूर पोलीस ठाण्याच्या वतीने तीस बेवारस वाहनाचा लिलाव तेरा एप्रिल रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे, अशी माहिती अहमदपूर पोलीस ठाण्याचे प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा प्रभारी पोलीस निरीक्षक सागर खर्डे यांनी दिली. गेल्या अनेक वर्षापासून बेवारस वाहने अहमदपूर पोलीस ठाण्यात पडून आहेत. या वाहनाचे registration number, chassis number, engine number यांच्या माहितीसह वर्तमानपत्रातून मालकांना पत्र पाठवूनही व यापूर्वी आवाहन करून देखील बेवारस वाहनाचा ताबा घेण्यासाठी कोणीही आलेले नाही. लि- लिलाव होण्यापूर्वी मूळ मालक कागदपत्र घेऊन आल्यास त्यांना वाहन दिले जाईल. लिलावानंतर कुणाचीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. या लिलाव प्रक्रियेमध्ये ज्या भंगार विक्रेते दुकानदारांना सहभागी व्हायचे आहे, त्यांनी एक हजार रुपये अनामत रक्कम, शॉप ॲक्ट लायसन्स, आधार कार्ड व कागदपत्रासह अहमदपूर पोलीस ठाण्याच्या आवारात तेरा एप्रिल रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता हजर राहावे. जमादार एम टी राठोड, मोबाईल नंबर एक्क्याण्णव छप्पन पासष्ट पंच्याऐंशी बासष्ट यांच्याशी संपर्क करावा, असे आवाहन प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा प्रभारी पोलीस निरीक्षक सागर खर्डे यांनी केले आहे. असेच नवनवीन अपडेट पा साठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.